आता सकाळचे 3:30 वाजले आणि आता आम्ही दर्शन करायला चाललो आहे. काल एवढं ट्रेकिंग झालं, एवढं थकलो की काल आम्हाला दर्शन करायला जमलंच नाही, तर त्याच्यामुळे आता आम्ही आत्ता निघतोय.
जसं मी तुम्हाला काल सांगितलं की ट्रेकिंगनंतर उभं राहण्याची पण कंडिशन नव्हती. आमची रूम आम्ही अगदी मंदिराच्या जवळच घेतली होती, त्यामुळे फार असं काही चालायला लागलं नाही. सकाळी आम्ही 3:30ला उठलो आणि दर्शनाला गेलो. खूप जास्त प्रमाणात थंडी होती आणि दर्शनाला पण खूप वेळ झाला असता, तर त्यामुळे आम्ही लवकरच उठून दर्शन करायचं ठरवलं. तुम्ही इथे मंदिर बघू शकता, किती किती छान दिसतंय आणि किती तेज आहे इथे. इथे पहाटपासूनच खूप गर्दी होती आणि आमच्या ह्या मंदिराच्या दर्शनामागेही एक स्टोरी आहे, ती मी तुम्हाला नंतर सांगेल. इथे आमचं भाग्य की आम्हाला इथे जलाभिषेक करता आला, तो पण सोमवारच्या दिवशी. असं मनात खूप होतं की महादेवाला भेटल्यावर हे सांगेन, ते सांगेल, हे मागेल, पण खरं सांगायचं झालं, जेव्हा मी मंदिराकडे गेले किंवा जेव्हा मी दर्शन घेतलं तेव्हा मला काहीच आठवत नव्हतं. डोळे पाणवलेले होते आणि लक्ष फक्त केदारनाथकडे होतं. याला खरंच धरतीवरचं स्वर्ग म्हटलं जातं आणि ते खरंच आहेच. तर हा आहे मंदिराच्या आसपासचा परिसर. इथे आम्ही आरती झाल्यावर आम्ही ते आरती घेतली. बघू शकता तुम्ही हा मंदिराचा आसपासचा परिसर खूप छान होतं. आणि मंदिराच्या आजूबाजूला जे पाठीमागं डोंगर दिसतंय त्यांच्यामध्ये पण काहीतरी एक वेगळीच दिव्यता होती. असं वाटत होतं की खरंच इथे महादेव राहतात. म्हणजे हा जो पूर्ण जो ॲटमॉस्फिअर होता, तर तिथे अशी काहीतरी डिवाइन एनर्जी आम्हाला वाटत होती आणि आम्ही ते एक्सपिरियन्स पण करत होतो. हे बघा, इथे तुम्हाला अघोरी बसलेले दिसत आहे. त्यानंतर आम्ही आजूबाजूच्या मंदिराचे दर्शन घेतले. मधलं शूटिंग नाही करता आलं, कारण शूटिंग करणं अलाउडच नव्हतं. तर तिथे पुढे आम्ही भीमशिला बघायला गेलो. तर असं म्हटलं जातं की जून 2013मध्ये उत्तराखंडमध्ये पावसामुळे महाभयंकर जलप्रलय आला होता आणि ह्या मंदिराच्या जलप्रलयामुळे केदारनाथ मंदिराच्या परिसरात खूप मोठ्या प्रमाणात पूर आला होता आणि खूप असा हाहाकार पण माजला होता. तर कित्येक लोकांचे बळी पण गेले होते. मात्र ह्या एक जलप्रलयामध्ये एक चमत्कार घडला आणि जलप्रवाहासोबत मंदिराच्या मागील बाजूस डोंगरावरनं एक प्रचंड मोठी एक शिला खाली आली आणि होत्याचं नव्हतं झालं आणि ती मंदिराच्या काही फूट अंतरावर येऊन थांबली. त्यामुळे पाण्याचा प्रवाह दोन भागात विभागला गेला आणि ज्या लोकांनी मंदिराचा आश्रय घेतला होता त्यांचे प्राण वाचले. असं म्हटलं जातं की केदारनाथ मंदिराच्या संरक्षणाची जिम्मेदारी पाच पांडवांमधल्या भीमाने घेतली होती, म्हणूनच ह्या शिलेला भीमशिला असे नाव दिले गेले. तर इथे पण आसपास असे अघोरी बसलेले दिसले आम्हाला.
हे बघा, इथलं पण आम्ही दर्शन वगैरे घेतलं, काही फोटोज आम्ही क्लिक केली. छान एक्सपिरियन्स होता हा, खूप वेगळंच वाटत होतं. तर इथे जेव्हा आपण अभिषेक करतो तर ते आपल्याला पाणी इथे भेटतं आणि हे पाणी मी पण थोडं घरी आणलं. असं म्हटलं जातं की इथे स्वर्गातून हवा येते आणि ते खरंच आहे आणि ते मी इथं फील पण केलेलं आहे. हे थोडंसं खाली येताच आजूबाजूला तुम्हाला स्टॉल दिसतात, जिथे तुम्ही प्रसाद वगैरे अगर काही तुम्हाला गोष्टी घ्यायच्या असेल तर तिथे तुम्ही घेऊ शकता. हे असे स्टॉल मंदिराच्या पायथ्याला पण आहे. आम्ही फारसं असं काही घेतलं नाही. आणि हे केदारनाथच्या मंदिराचे आजूबाजूचे पूर्ण असं निसर्गरम्य दृश्य आहे. बघायला खूप असं सुंदर वाटत होतं आणि जेवढी मी असं रडत खडत प्रवास करत आली होती वरती, तेवढीच मी इथून खूप अशी आनंदी होऊन खाली चालली होती. हे बघा, इथे आजूबाजूला लोक टेंट करून राहतात. रात्री एवढं काही दाखवता आलं नाही तुम्हाला, पण आता दिसतंय क्लिअर. आणि हा आहे ओम.
तर फायनली आमचं केदारनाथ दर्शन झालेलं आहे आणि आता मी खाली निघालो आहे. तर मी हा केदारनाथचा ब्लॉग इथे सेंड करते, कारण बिलकुल बी माझी कंडिशन नाही आहे की मी पुढे ब्लॉग कंटिन्यू करावं. हात डायरेक्टली असे थरथर थरथर कापत आहे, धडोबाही नीट राहत नाही, एवढी जबरदस्त थंडी आहे. पण कसं बसं मी हा व्हिडिओ घेते. अजूनही पुढे बराच प्रवास बाकी आहे. तर नक्कीच व्हिडिओजला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बाय. कालच्या ट्रेकिंगनंतर शेवटी आम्ही जाताना घोडे केलेले आहेत. काय करणार? अशा प्रकारे आम्ही केदारनाथची ट्रिप करून खाली परत गौरीकुंडला आलेलो आहे. मला एक सांगायचं आहे, केदारनाथला वरती जाणं पण सोपं नाही आहे आणि केदारनाथ उतरणं पण सोपं नाही आहे. माझ्या गुडघ्यांची जी वाट लागली आहे ना, म्हणजे मला शब्दात एक्सप्रेस करू शकत नाही.
परत नाही येणार.
हेलिकॉप्टरने यायचं परत.
हो ना, खरंच आहे.
चलो बाय. अशा प्रकारे आमचा हा केदारनाथचा प्रवास पूर्ण झालेला आहे.
आणि आमचं खूप चांगल्या प्रकारे दर्शन पण झालं.
हो, मधले व्हिडिओज नाही घेतले, व्लॉग नाही घेतला, कारण मी स्वतःच घोडीवर आली होती, त्याच्यामुळे एवढं पॉसिबल नव्हतं मला सगळं घेणं. ठीक आहे, बाय, टेक केअर.